महोदय, महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये चोराच्या उलट्या बोंबा चालू आहेत. एका बाजूला नाना पटोलेंनी शेतकऱ्यांना ज्या पद्धतीनं जलील केलं गेलं, ज्या पद्धतीनं लाडक्या बहिणींचा अपमान करण्यात आला, ज्या पद्धतीनं त्यांच्या आईचा अपमान करण्यात आला, ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांचा अपमान करण्यात आला, त्या बबनराव लोणीकरला आणि मुख्यमंत्र्यांना महाराष्ट्राची व महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची जाहीर माफी मागावी असं नाना पटोलेंनी आक्रमक भूमिका घेतली. त्याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही, कारण महाराष्ट्रातली जनता ही महाराष्ट्राची सर्वोपरी आहे. म्हणजे महाराष्ट्राची जनता आणि महाराष्ट्राचा शेतकरी हा खरंच जगाचा बाप आहे, जरी भाजपाच्या लोकांचा मोदी बाप असला तरी, ज्या पद्धतीनं भाजपाचे लोक म्हणतात, हां भाजपाचे लोक मोदीला बापच मानतात, त्या पद्धतीने ते स्वतःचा बाप आहे म्हणून ते शेतकऱ्याचा महाराष्ट्राचा बाप आहे असं दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण इथं सगळ्यात मोठी चूक आहे की मोदी हे फक्त आणि फक्त भाजपावाल्यांचे बाप असतील. आता तुम्ही विचारू नका आई कोण आहे. हा, तर राहिली गोष्ट बाप, तेच नाना पटोलेंनी सांगितलं की महाराष्ट्राचा बाप किंवा जगाचा बाप हा शेतकरी आहे, पोशिंदा आहे, तुमचा बाप कोणीही असेल. मग आता महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये ज्या पद्धतीनं नाना पटोलेंनी आक्रमक भूमिका घेतली हे प्रत्येक आमदारांनी घेतलं पाहिजे, प्रत्येक महाराष्ट्राच्या विरोधी पक्षातल्या नेत्यांनी भूमिका घेतली पाहिजे आणि प्रथमतः विधान परिषद चालू होण्याच्या आधी ह्या लोकांनी जाहीर माफी मागितलं पाहिजे. पण ह्या सरकारने तसं न करता आणि एकतर्फी निर्णय घेऊन नाना पटोलेंना बरखास्त करून टाकलं, निलंबित करून टाकलं. त्याच्यावरती नाना पटोलेंनी सांगितलं की दररोजचं निलंबित केलं तरी चालेल, पण ही विधानसभा जोपर्यंत पावसाळी अधिवेशन चालणार आहे त्यामध्ये एकदा मुख्यमंत्री व मुख्यमंत्र्याचे जे काय पिल्लावळ आहे, मोदीची पिल्ले आहेत, त्यांनी एकदा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याची माफी मागितलीच पाहिजे आणि हे मागितलंच पाहिजे. पण तसं न करता आता ज्या पद्धतीनं हे कामकाजाला फिरवण्याचं किंवा कामकाज न होऊ देण्याचं हे सरकारचं सर्वोत्तम म्हणजे पर्याय आहे सरकारच्या पुढं की काहीतरी असे कारणं दाखवायचं आणि निलंबित करणे, सेशन चाललं नाही पाहिजे आणि सरकार त्यांच्या महाराष्ट्राला जे जबाबदेही आहे त्याच्यापासून लांब पळाली पाहिजे. तुम्ही गेलं अधिवेशन बघितलं असणार आहे, गेल्या अधिवेशनामध्ये सगळ्यात मोठा मुद्दा एकच चर्चेचा होता, तो म्हणजे तुम्ही मटण कुठला खाणार, झटका मटण खाणार की हलाल मटण खाणार. त्याच्यामध्ये आपले बरेच बेडकं उड्या मारत होते, त्यांच्याकडचे कोण झटक्याचं वैशिष्ट्य सांगत होतं, कोण हलालचं वैशिष्ट्य सांगत होतं, पण ह्या बावळट भाजपाच्या लोकांनी सगळ्यांनी हलालच खाल्लेलं आहे आजपर्यंत. आणि फक्त तो अधिवेशनाचा मुद्दा होता. ह्यांनी ह्यावेळेस मराठीचा मुद्दा करण्याचा प्रयत्न केला, पण ठाकरे बंधूंनी दणक्यासकट यांचा फडशा पाडला आणि त्यांचा मराठीचा मुद्दा लागू झालेला नाही. आता नाना पटोलेंचं निलंबन, ह्याच्यावरती चर्चा रंगवून ह्याच्यावरतीच अधिवेशन संपवण्याचा तरी कुठं ना कुठं घाट तर घातलेला नाही.
कारण यांच्याकडे उत्तर देण्यासाठी काहीच नाही. आज रोहित पवारांनी ते गजनीचं काहीतरी त्यांनी स्टॅच्यू घेऊन आले होते, म्हणजे गजनी सरकार झालेलं आहे, त्यांना कुठल्याच गोष्टीचं भान नाही. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देणार होते, त्याचं काही देणे घेणे नाही. यांनी साठ सत्तर टक्के लाडक्या बहिणीचे नावं छाटले, त्याचं कुठंच काही देणे घेणे नाही. शेतकऱ्याला कर्जमाफी देणार होते, त्याचं कुठंच काही नाही. शेतकऱ्यांना वीज बिल मोफत देणार होते, ते कुठंच काही नाही. हे सरकार हमी भाव देणार होतं, सरकार म्हणजे शेतकऱ्यांना हमी भाव देणार होतं, त्याचं तर लांब लांबपर्यंत देणे घेणे नाही. हे सरकार ह्या राज्यातील म्हणजे बेरोजगार पोरांना कामधंदा देणार होतं, ते भेटलं का? <laughs> नाही, म्हणजे देणार होते, भेटलं असेल. काही भक्त संप्रदाय असतो त्यांना एखाद्या वेळ भेट भेटतं, कारण ते लोक येतात खूप चांगल्या पद्धतीनं शिवीगाळ करून ट्विट करतात आणि चाळीस पैसे बजेट तरी वाढवून घ्या यार थोडंफार, तर त्यांना रोजगार थोडाफार भेटतो. पण ॲक्च्युअलमध्ये महाराष्ट्राला रोजगार भेटला का? भेटलेला नाही. हे सगळे मुद्दे चर्चा झाले पाहिजे विधानसभेमध्ये आणि त्याच्यावरती सोल्युशन निघालं पाहिजे. आणि राज्याचे मुख्यमंत्री एवढं भरमसाठ ई व्ही एमच्या मदतीनं, ई व्ही एमच्या आशीर्वादानं निवडून आलेले आहेत, त्याचीसुद्धा जबाबदेही मुख्यमंत्र्यांची आहे. मुख्यमंत्री ह्या सगळ्या गोष्टीला फाट्यावर मारत, म्हणजे फाट्यावर मारत एक मुद्दा कुठला तरी काढून घेऊन येतात आणि त्या मुद्द्यावरती पूर्ण पावसाळा अधिवेशन हे काढण्याचा प्रयत्न करणार आता. आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेत्यांनी लावून धरलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, सरकार ह्या शेतकऱ्याची कर्जमाफी केलं पाहिजे. सरकार ह्या सेशनमध्ये शेतकऱ्यांना हमीभावाची हमी दिली पाहिजे किंवा जाहीर केलं पाहिजे. तिसरी गोष्ट, बेरोजगार पोरांच्या बाबतीमध्ये तुम्ही काय करणार आहात? पण विरोधी पक्षातले लोक.